चला जाऊया, चला.
अहो, ही राधाकृष्णाची ऍड येऊ दे की, असं काय इकडे या, इकडे तोंड करा, इकडे इकडे तोंड करा, इकडे इकडे इकडे.
येते येते, थांब की, गडबड का करतेस?
ते येऊ दे की त्यांची ऍड येऊ दे की.
काय इकडे ये की, थांब जरा.
हा, जाऊ बसा.
मी मी आता असं, अगं हे काय आहे की इथं सगळं दाखवलं की.
इकडे तुम्ही काय यांची ऍड करायला लागला का काय?
कुठे ही आली काय विद्या आणि ही?
संजू आली या इकडे.
ए अगं गायकवाड वहिनी पण येणार आहेत ना?
मला सगळ्यांनी ओळखलंच नाही की.
गायकवाड वहिनी येणार आहेत. हा चला, हे आपण आता किती झाले? 2, 3, 4, 5, 6 आणि किती जणी?
इथं वर या. मी पण ड्रेस घातला असता.
काय का व्यवस्थित आलं?
काय माहित आलोय.
जिम्मा जिम्मा टू. चला अजून गायकवाड वहिनी यायचे. किती 7 जणी झालो काय? त्या तिथं त्या जिम्मामध्ये 7 जणी असतात, आपण पण 7 जणी.
अगं तुझ्या तब्येतीचं राज काय आहे?
कोणाच्या माझ्या? काय म्हणलीस तू मग अशी?
काय म्हटलं?
योगा योगा करता?
योगा योगा टीचर आहे तुम्ही, त्यामुळे त्या टीचर
मी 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 एकतर योगा करतानाचे व्हिडिओ बघते, लोक योगा कसं करतात बघते, त्यांच्या चुका काढते. मी काय योगा बिगा करत नाही,
टीचर आहे तुम्ही, त्या कशाला करा.
मी योगा बिगा करत नाही बाई.
सिनियर आणि मी येतो की मी म्हटलं आपण तसं काय नाही म्हटलं.
मी पण म्हटलं आमच्या सुनबाईला येतीस का, ती म्हणली नाही बाई.
आणि ते बाळाला बाळाला घेऊन यायचं, मग ती म्हणाली नाही बाई माझ्या बिशी आहे म्हटली, लय दिवस झालं बिशीला गेलो नाही, जर जाऊन येतो.
हा मॅडम, मी तुमचा व्हिडिओ पाहते.
अरे पिक्चरला आले ते, मला तर सेलिब्रिटीच फिलिंग
मी तुमची खरंच फॅन आहे. नाही मॅडम, मी तुमची खास म्हणजे Fan आहे.
fan. Thank you thank you thank you thank you. किती जणी आलाय?
तुमचे छान असतात व्हिडिओ. आम्ही 6 जण आहे, एकटी यायला लागली.
म्हणजे 7-7 जणीनेच यायचं असं ठरलं.
आम्ही पण 7 जणी आहोत, आपण पण 7 जणी आहोत.
आम्ही पण 7 जणी. चला आतमध्ये जाऊन एन्जॉय करूया.
चला चला.
की 4चा शो. सगळेजण अचानक आज भरपूर जण भेटायला लागले होय ना? ओ फोटो नाही आहे, व्हिडिओ.
किती सायली पण किती दिवसांनी भेटली माहिती आहे काय?
गायकवाड मॅडम आले. चला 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 सगळेजण चला चला लवकर जाऊया.
चला चला
चला चला, एकतर उशीर झालाय. चला चला चला
चला, पिक्चर चालू झाला असेल.
आम्ही 7 जणी दाबलीस का तुम्हाला?
चला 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 चला. पिक्चर बघायला म्हणजे पूर्ण पिक्चर बघितल्यासारखं वाटला पाहिजे नंतर. आणि हा सलमान खान बरं का, आणि हे देवानंद बरं का, माहिती आहेत ना? आणि देवानंद आपल्यापेक्षा खूप मोठे आहेत. चला त्यांचं उद्या नंतर काढूया, येताना काढूया घे. चला चल, आपला झालाय तसं काढून. चला एन्जॉय. चला बघा सगळ्यांना
लास्टला असणार आहे.
75वा वाढदिवस जो तिला.
आल्या का सगळ्याजणी? घ्या चला. उपवासवाले तेवढे राहिले मग. हो 6 घेतले. चला कुठे आहेत बाकी सगळेजणी? हा
व्हिडिओ.
आणि मग नंतर एक फोटो.
चला जाऊया आता. येतेस का तेवढ्यात तू? हा? जवळ
जवळ.
अचानकच भेटलो ना आपण.
होय, मी उशीर झाला बघते, पण कसं बोलायचं असं व्हायला लागलेलं. आता म्हटलं नाही बोलूया, मुलगी म्हटली नाही बोलच, म्हणून म्हटलं बोल. छान असतात विषय, छान असतात.
छान वाटतंय, छान वाटतंय ना?
अगदी साधे सोपे कळणारे असे विषय असतात.
छान. ये हे बाई, ये बाई, माझी पुतणी, माझी पुतणी बाई. चल.
व्हिडिओ.
अचानक पण मस्त झाला हा आजचा आपला बेत. खूप छान.
हा,
असा पुन्हा एकदा बेत करूया.
मस्त छान भारी वाटलं, लई भारी,
असाच मज्जा आली, मज्जा आली, मज्जा आली. चला.
लई भारी, लई भारी.
हे सगळं श्रेय अनघाला.
हा, होय, आणि
तिच्यामुळे झालं. तिने विचारलं, टाकलं.
टाकलं म्हणून ना मॅम.
हा.
मी आपलं सहज म्हणायला आणि हिनं लगेच हो येते की म्हणून टाकलं.
मग हा, आणि आम्ही पण लगेच तयार.
म्हटल्यावर तो झालाच, प्लॅनच झाला.
मग हे म्हणले मी गायकवाड मॅडमला विचारते, विचारतात म्हणलं, विचार लगेच.
आम्ही काय कधी पण तयार आहे.
त्यामुळे एकूण कार्यक्रम आमचा आजचा मज्जा आली.
पिक्चर किती सुंदर होता.
असं मधनं मधनं काहीतरी कार्यक्रम करत जाऊ.
करूया करूया, जाऊ जाऊ जाऊ.
आम्ही तुमच्या संग आहे.
येस, आम्ही तुमच्या संग आहे.
आम्ही तुमच्या संग आहे.
म्हणजे पुढच्या ट्रिपला गायकवाड मॅडम आणि विद्या गाडी मोठी काढायला पाहिजे आता.
हा, जरा मोठीच काढ.
पुढच्या ट्रिपला गाडी मोठी काढू.
माझ्यासाठी गाडी मोठी नको, माझ्यासाठी गाडी बारकीच राहू दे.
बारकी करा.
माझ्यासाठी मोठी काढ.
येस येस, आपण आता मोठी गाडी काढून एकदा जाऊन येऊ.
I belong to you always.
आणि पुढचं सीट मोठं मला ठेव.
पुढचं, येस येस, पुढचं सीट हिला.
मागच्या ट्रिपचा अनुभव चांगला आहे ना? आपण लादाखी नाही ग, लादाखला
खरं मुर्डेश्वर वगैरे नको, दुसरीकडे कुठे तर चालेल.
बरं, कुठेतरी तू म्हणशील तिथं गोव्याला जाऊन ये, चल.
हा, मला पण जागा ठेवा त्याच्यात.
हा, हिला पण जागा ठेवायची. थांब आता, ह्याला असं कर, मला पण ठेव म्हणा. इथे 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 कर आता म्हण तू.
सायली, तू रजा
हा, मला पण जागा ठेवा त्याच्यामध्ये.
येस येस, तू तर काय माझी पुतणी आहेस, तुला ठेवणार ग.
ओके
ए, कुणा कोणती मला जॉईन कर काय.
आता हे कर.
ओके, चलो, केलं मी.
पोरगा आहे तिथं.
केलंस ना?
हा हा, करू बंद.
बरं झालं.
अच्छा, bye
Okay, bye.
Bye bye, चला चला चला.
बाय.
माझी ओढणी राहिली.